शिरपूर शहर हे मोकाट जनावर आणि भटक्या कुत्र्यांपासून किती त्रस्त झालेलं आहे. अनेक अपघात याच्यामुळे झालेले आहेत. शालेय विद्यार्थी असतील, वाटसरू असतील, ज्येष्ठ नागरिक असतील, यांना खूप मोठ्या प्रमाणात त्रास हा सहन करावा लागतोय.
मोकाट जनावरांचा प्रश्न आता सुटला. पोलीस प्रशासन व नगरपालिका प्रशासन ॲक्शन मोडवर. भटक्या कुत्र्यांसाठी काढणार नगरपालिका प्रशासन लवकरच टेंडर. शिरपूरकर नागरिकांकडून प्रशासनाचे अभिनंदन. Majha Khandesh News चॅनलने लावून धरलेल्या बातमीचा इफेक्ट आता जाणवू लागला आहे.
कामासाठी आलेले विद्यार्थी हे सर्व गणरायाच्या आरासाचं दर्शन घेण्यासाठी जाते. तुम्ही सर्व लोक रस्त्यानेच आले असाल आणि तुम्हाला रस्त्यावर एक विदारक दृश्य दिसलं असेल. या शिरपूर शहरामध्ये मोकाट जनावरांची संख्या ही खूपच वाढलेली आहे.
त्याच्यामध्ये मोकाट जनावरांचा विषय देखील विशेषत्वानं सांगितला गेला. त्या बाबतीत मी विशेषत्वानं सांगतो की अशी जी मोकाट जनावर असतील ते पकडण्यासाठी विशेष मोहीम नगरपालिका तसेच पोलीस विभागाच्या समन्वयाने घेतली जाईल.
दिनांक तीन सप्टेंबर रोजी शकुंतला लॉन्स येथे झालेल्या शांतता कमिटीच्या बैठकीत माझा खानदेशचे संपादक महेंद्र माळी यांनी पुन्हा मोकाट गुरे आणि भटक्या कुत्र्यांचा विषय मांडला आणि या विषयाला सर्वच उपस्थितांनी अनुमोदनही दिले. यावेळी अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काळे यांनीही सांगितले की या मोकाट गुरांविषयी पोलीस प्रशासन व नगरपालिका हे संयुक्त कारवाई करतील.
कामासाठी आलेले विद्यार्थी हे सर्व गणरायाच्या आरासाचं दर्शन घेण्यासाठी जाते. तुम्ही सर्व लोक रस्त्यानेच आले असाल आणि तुम्हाला रस्त्यावर एक विदारक दृश्य दिसलं असेल. या शिरपूर शहरामध्ये मोकाट जनावरांची संख्या ही खूपच वाढलेली आहे. हे जर मी खोटं बोलत असेल तर तुम्ही सांगा. तुम्ही सर्व लोक आता ह्याच रस्त्याने आले आणि समोरच या करवंद रस्त्यावर फक्त एक मोटरसायकल जाईल एवढी जागा त्या पशूंनी अडवून ठेवली होती. जर मोकाट जनावरे सोडले आणि भटक्या कुत्र्यांचा विषय घेतला तर मागील सहा महिन्यांमध्ये आठशे सत्तेचाळीस जणांना या कुत्र्यांनी चावा घेतलाय. या ठिकाणी माननीय मुख्याधिकारी साहेब आलेले आहेत. साहेब, फक्त मी एक सांगू इच्छितो की यांचा काहीतरी बंदोबस्त करा. हीच युनियन बँक आहे, ह्याच युनियन बँकासमोर एक महिन्याआधी याच गुरांमुळे खूप मोठा ऍक्सिडेंट झालेला होता. आताच पंधरा दिवसांपूर्वी माजी नगरसेवक काशीनाथ सोमामाळे यांना यादगार हॉटेल समोर त्या गुरांनी उचलून मारलं. तर हा प्रकार, आणि जर गावात असे लोक येतील, आरास चालेल, गणपती उत्सव असेल, तर मग हा प्रश्न नको का आपण कोणी घ्यायला, याच्यावर नको का कोणी बोलायला? तर माझी प्रशासनाला नम्रपणे हीच विनंती असेल की आपण नगर परिषदेने मोकाट कुत्रे आणि मोकाट जनावरे आणि भटके कुत्रे याविषयी काहीतरी केलं पाहिजे. Thank you.
त्याच्यामध्ये मोकाट जनावरांचा विषय देखील विशेषत्वानं सांगितला गेला. त्या बाबतीत मी विशेषत्वानं सांगतो की अशी जी मोकाट जनावर असतील ते पकडण्यासाठी विशेष मोहीम नगरपालिका तसेच पोलीस विभागाच्या समन्वयाने घेतली जाईल आणि याच्यामध्ये जी जी गुरांचे असे मालक असतील त्यांच्यावरती गुन्हे देखील दाखल करण्याचं काम पोलीस प्रशासनाच्या माध्यमातून केलं जाईल. सो.
नगर परिषदेचे मुख्य अधिकारी प्रशांत सरोदे यांनीही सांगितले की मोकाट जनावरांसाठी आम्ही विशेष मोहीम राबवून मोकाट जनावरांना बंदिस्त जागेत ठेवून त्यांच्या मालकांवरही गुन्हे दाखल करणार व भटक्या कुत्र्यांचा बंदोबस्तात नगरपालिका लवकरच टेंडर काढणार आहे, असेही त्या सभेत मुख्य अधिकारी म्हणाले.
की जे बेकड जनावर असतात ते शहरात सोडून देतात आणि त्याची देखभाल नंतर घ्यायलाही कोण येत नाही. या संदर्भात मी पाटील साहेबांना विनंती करतो की आम्ही काही गोरं मालक आहेत त्यांची यादी घेतलेली आहे. मोस्टली ते कळंब सरोवरला काही काठेवाडी समाजातले लोक असतात, ते गावात मो मोकाट गुरं सोडून देतात. तर ती यादी आम्ही आपल्याला देतो साहेब आणि आमच्या आरोग्य विभागात फिर्यादही देतो. आपण त्याच्यावर गुन्हे दाखल करावे जेणेकरून कुठलाही अपघात झाला तर त्याला नगरपालिका प्रशासन असेल किंवा जबाबदार राहणार नाही. कारण वारंवार सांगूनही हे लोक लक्ष देत नाही. त्यांच्या बाबतीतही सुद्धा दोन वर्ष नगरपालिकेने निर्बीजीकरणाची व्यवस्था केली होती आपल्या एस टी प्लांटला. बऱ्याच कोणा ते निर्बीजीकरण शस्त्रक्रिया केली. या संदर्भातही आम्ही आता नुकतंच एक एजन्सीला या संदर्भात कॉन्टॅक्ट दिलेला आहे व लवकरात लवकर त्याच्यातही जे काही शक्य आहे ते निश्चित करणार आहे. कारण यासाठी सुद्धा पीपल फॉर ॲनिमल्स किंवा प्राणीमित्र संघटना यांचा बराच विरोध असतो. जे काही आम्हाला शासनमान्य नियमानुसार असेल ते निश्चितच आम्ही करण्याचा प्रयत्न करू.
पोलीस प्रशासन व नगरपालिका प्रशासनाने तीन तारखेची मीटिंग आटोपताच चार तारखेला पहाटे सहा वाजेपासूनच मोकाट जनावरांसाठी कारवाई सुरू केली आणि बावीस मोकाट जनावरांवर कारवाई करीत शिरपूर शहरातील भंडारी टॉकीजजवळ असणाऱ्या गोशाळेत जमा देखील केलेत आणि रोज कारवाई करत त्या ठिकाणी गुरे जमा करण्याचं काम सुरू आहे. पण आता त्या गुरांना ज्या गोशाळेत जमा केल्या आहेत, पण या मोकाट जनावरांसाठी लागणाऱ्या चाऱ्याचा मोठा यक्ष प्रश्न आज गोशाळा चालकांसाठी निर्माण झालाय. गोशाळा चालकांनी शिरपूरकरांना आवाहन करीत गुरांसाठी चारा मदत करण्याचेही आवाहन केले आहे. मोकाट गुरांसाठी कारवाईला सुरुवात झालेली आहे. आता प्रश्न राहिला तो भटक्या कुत्र्यांचा, कुत्र्याच्या झुंडीचा. यासाठी नगरपालिका टेंडर काढणार आहे. प्रशासनाने या घेतलेल्या निर्णयामुळे शिरपूरकर नागरिक प्रशासनाचे अभिनंदन करीत आहेत. शांतता कमिटीमध्ये निघालेल्या विषयावर बारा तासाच्या आतच प्रशासनाने कारवाईचा बडगा उगारला म्हणून Majha Khandesh News चॅनलच्या वतीने नगरपालिका व पोलीस प्रशासनाचे जाहीर जाहीर आभार.
नमस्कार मित्रांनो, आपला शिरपूर तसंच सर्वच ठिकाणी अग्रभागी आहे, पण आपल्या शिरपूर शहरासाठी सध्या एक समस्या भेडसावते आणि ती समस्या म्हटली तर मोकाट कुत्रे आणि मोकाट जनावरांची. या मोकाट कुत्रे आणि जनावरांसाठी नगरपालिका प्रशासन प्रशासक नेमकं काय करू शकतं यासाठी आम्ही एक स्पेशल एपिसोड तयार करीत आहोत, एक स्पेशल रिपोर्ट माझा खानदेशवर दाखवित आहोत.
तरी शिरपूरकरांना या मोकाट कुत्रे आणि मोकाट जनावरांपासून सुटका व्हावी म्हणून आपणास काय वाटते की प्रशासनाने याबद्दल काय केलं पाहिजे, नगरपालिका प्रशासकाने यासाठी काय केलं पाहिजे? तर आपण आपल्या सूचना आमच्या कमेंटमध्ये जरूर जरूर कळवा आणि या मोकाट कुत्रे आणि मोकाट जनावरांबद्दलचा स्पेशल एपिसोड नक्की बघा. माझा खानदेशवर.